प्रेम 💖पूजा भाग २. आपुलकीचा स्पर्श. प्रेमला जिवलगा हॉस्पिटलमध्ये एका रोडवरच्या टेलरने नेल्याचे कळल्यावर पूजा आणि रेखा त्याला भेटायला गेल्या. टेलरने त्यांना प्रेमबद्दल आणि त्याच्या परिस्थितीबद्दल सर्व माहिती दिली. तो आयटीआय कॉलेजमध्ये शिकतो. त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्य विदर्भात राहतात. तो इथे एकटाच मित्राच्या खोलीवर राहतो आणि त्याला मदतीची खूप गरज आहे. टेलरने त्यांना प्रेमला भेटून त्याला हवी ती मदत करायला सांगितले आणि त्याचा मित्र अजय घरी उशिरा येणार असल्याने त्यालाही ही माहिती देण्यास सांगितले. त्याप्रमाणे पूजा आणि रेखा हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या. त्यांनी प्रेमच्या तब्येतीची चौकशी केली आणि डॉक्टरांची भेट घेतली. पूजाने डॉक्टरांना सांगितले की प्रेमच्या उपचारासाठी येणारा पूर्ण खर्च मी देणार आहे. तुम्ही महागडे उपचार करा, मी ॲडव्हान्स रक्कम भरायला तयार आहे. त्यावर डॉक्टर म्हणाले, मॅडम, आम्ही उपचार सुरू केले आहेत, तुम्ही काळजी करू नका. तरीही पूजाने सरासरी खर्चाचा अंदाज घेऊन 10,000 रुपये ॲडव्हान्स जमा केले. डॉक्टरांनी विचारले, पण मला सांगा, हे तुमचे कोण आहेत? तेव्हा पूजा थोडी थांबली आणि काही बोलली नाही. रेखा म्हणाली, साहेब, असे तुम्ही विचारू नये आणि आम्ही सांगू नये. तो फक्त एक पेशंट आहे आणि तो बरा झाला पाहिजे. डॉक्टर म्हणाले, मला माफ करा, चुकलं माझं, तुम्ही काळजी करू नका. 1-2 दिवसांत पेशंट बरा होईल आणि त्याला सुट्टी मिळेल. त्यावर पूजाने आपल्या वडिलांचा परिचय डॉक्टरांना दिला. डॉक्टर म्हणाले, आता तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या कापडाच्या दुकानात नेहमीच जातो, आमचा चांगला परिचय आहे. पूजा म्हणाली, डॉक्टर साहेब, आत्ताच वडिलांशी याबद्दल काही बोलू नका, त्यांना धक्का बसेल. डॉक्टर जरा बुचकळ्यात पडले, पण जास्त खोलात न जाता ते आपापल्या कामात मग्न झाले. पूजा आणि रेखाने प्रेमला त्याच्या आणि मित्राबद्दलची सर्व माहिती विचारून घेतली. पूजा हॉस्पिटलमध्ये प्रेमजवळ थांबली आणि रेखा प्रेमची रूम शोधत त्याच्या खोलीवर गेली. तिथे तिला त्याचा मित्र अजय भेटला. रेखाने त्याला सर्व परिस्थिती सांगितली. अजय म्हणाला, मी आताच घरी आलो. रस्त्यावर अनेकांनी मला अर्धवट माहिती दिली होती, पण नक्की काय झाले आणि तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे हे माहीत नव्हते. आता मी फ्रेश होऊन लगेच त्याला भेटायला जातो. रेखा म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, तो एकटा नाही, त्याच्याजवळ एक व्यक्ती आहे. तुमच्या दोघांच्या जेवणाची व्यवस्थाही बाजूच्या खाणावळीत केली आहे. असे बोलून रेखा परत हॉस्पिटलमध्ये आली. तिथे तिने पाहिले की पूजा आणि प्रेम जणू अनेक वर्षांपासून एकमेकांचे परिचित आहेत असे गप्पा मारत बसले होते. पूजा त्याच्याजवळ बसून त्याच्या डोक्यात हात फिरवत होती. यामुळे प्रेमचे दुःख उपचारापेक्षाही पूजाच्या प्रेमळ वर्तनाने पळून गेले होते असे दिसत होते. थोड्या वेळाने त्याचा मित्र अजय घरून आला. समोरच्या खाणावळीतून जेवणाचे 2 डबे आले. पूजा आणि रेखाने दोघांनाही त्यांच्यासमोर जेवण करण्याचा आग्रह केला. प्रेम नाही नाही, मला भूक नाही, मी जेवण करत नाही असे म्हणत होता. पण पूजाने त्याला हॉस्पिटलला आल्यापासून खूप जीव लावल्याने तिने प्रेमकडे बघत आपल्या गळ्याला हात लावत अस्पष्टपणे, तुला माझ्या गळ्याची शपथ, तुला जेवलंच पाहिजे असे म्हटले. हे पाहून अजयने प्रेमला धीर देत म्हटले, अरे काही नाही झालं, यापेक्षाही मोठे अपघात आमच्या कंपनीत होतात, तू 2 दिवसांत बरा होशील असे समजावत त्याने जेवणाचा आग्रह केला. मग त्या दोघांनी जेवण केले. थोडा वेळ मन रमवण्यासाठी परिचय नसतानाही रेखा आणि पूजा पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या गप्पा मारत बसल्या होत्या.
पूजाने आपला मोबाईल नंबर प्रेमला दिला आणि आमचे आईवडील घरी वाट बघत असतील, आम्हाला घरी जायला पाहिजे असे म्हणून प्रेमला लवकर बरा हो असे सांगून निरोप घेतला. त्या दिवशी पूजाच्या घशातून घास उतरत नसल्याने तिने जेवण केलेच नाही. हे पाहून तिची आई म्हणाली, पूजा, तू जेवण असे का केलेस? तेव्हा तिने बर्थडे पार्टीमध्ये नाश्ता केला होता म्हणून भूक नाही असे सांगितले. जेवणानंतर पूजा आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेली आणि लगेच प्रेमला फोन केला. तिने त्याची विचारपूस केली की आता बरं आहे ना? त्यावर तो म्हणाला, मॅडम, मला बरं आहे, काळजी करू नका. त्यावर पूजा म्हणाली, प्रेम, आपण सारख्याच वयाचे आहोत, परत मला मॅडम म्हणू नकोस, फक्त पूजा म्हणत जा. प्रेम म्हणाला, ठीक आहे पूजा मॅडम. परत ती प्रेमला म्हणाली, अरे बाबा, मला फक्त पूजा म्हण पूजा. त्यावर प्रेम म्हणाला, ठीक आहे, मी आता पूजाच म्हणेल. असे बोलून दोघांचे फोनवर संभाषण इतर बाबतीत चालू राहिले आणि नंतर त्यांनी फोन ठेवला. रात्रीचे 11 वाजले होते. पूजाला झोप येत नव्हती. घडलेला प्रसंग तिच्या डोळ्यासमोर दिसत होता, म्हणून तिने पुन्हा प्रेमला फोन केला. तिला व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल करायचा होता, पण त्याचा फोन साधा असल्याने हे शक्य झाले नाही. साध्या फोन कॉलवर तिने पुन्हा तब्येतीची विचारपूस केली आणि गुड नाईट करून फोन ठेवला. पण पूजाला काही केल्या झोपच येईना. संपूर्ण रात्रभर तिला दररोज सारखी झोप येऊ शकली नाही. रात्रभर तिला प्रेमचा चेहरा दिसायचा आणि आपल्या हातून चहा पडल्यामुळे तो त्यावेळी किंचाळला. तो आवाज तिच्या कानात रात्रभर घुमत होता. कथेत पुढे काय होते? पूजा श्रीमंत असल्याने ती तात्पुरती जीव लावते की प्रेमला विसरते? ही कथा पुढे पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि कथेचा आनंद घ्या. भेटू पुढच्या भागात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.